बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन आपण साजरा करतो. त्या दिवशी स्वामी विवेकानंदांची जयंती आहे आणि महाराष्ट्राला हा मान यावर्षी मिळालेला आहे. हे संमेलन जे आहे, युवा संमेलन, हे बारा तारखेला या ठिकाणी परवा होत आहे आणि त्यानिमित्ताने मोदीजी सर्वांना संबोधित करणारा करण्यासाठी, विशेष करून तरुणांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. पण त्याचबरोबर सध्या आपल्याला माहिती आहे, सध्या अ, अयोध्येचं अयोध्य अयोध्येमुळे सगळ्या देशातलं वातावरण बदललेलं आहे, सगळा जल्लोष आहे, सगळा उत्साह आहे आणि म्हणून नाशिक भूमी जी आहे ही रामाच्या प- पदस्पर्शाने पुनीत झालेली आहे. इथे एक इतिहास राम प्रभू रामचंद्राचा या ठिकाणी आहे आणि म्हणून काळाराम मंदिर त्या ठिकाणी दर्शनाला ते जाणार आहेत. त्याचबरोबर गोदावरीचा जो घाट आहे त्या ठिकाणी अ, दर्शनाला, जलपूजनाला त्या ठिकाणी, गंगापूजनाला त्या ठिकाणी, अ, गोदावरी पूजनाला त्या ठिकाणी ते जाणार आहेत आणि रोड शो करून ते या ठिकाणी सभास्थानी येतील. मोठ्या संख्येमध्ये तरुण, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक संख्या परवाच्या सभेची या ठिकाणी, विशेष करून तरुणांची, युवकांची या ठिकाणी राहणार. नाही, मला असं वाटतं की इथलं जे राम मंदिर आहे, काळाराम मंदिर, त्याचा एक वेगळा इतिहास आहे, त्याची एक वेगळी पार्श्वभूमी आहे अं, आणि म्हणून अं, हे सर्वांना माहीत आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी अं, ज्यावेळेला मंदिराची त्या ठिकाणी दारं उघडली तर सर्वांसाठी ते खुलं केलं, त्यामुळे याचं एक ऐतिहासिक महत्व आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि म्हणून काळाराम मंदिर आणि इथे तर प्रभू श्री रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आहे. इथे अनेक आख्यायिका आहेत, अनेक अ, इतिहासातल्या पौराणिक कथा या ठिकाणच्या आहेत, वस्तुस्थिती आहे आणि म्हणून नाशिक आणि राम यांचं एक आगळं वेगळं नातं आहे. आणि याच अशा प्रसंगी दहा दिवसांनी बावीस तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्र त्यांच्या मंदिरामध्ये विराजमान होत आहेत आणि म्हणून संपूर्ण देश एका वेगळ्या मूडमध्ये आहे, एका वेगळ्या अ, उत्साहामध्ये त्या ठिकाणी आहे. आम्हाला असं वाटतं की आमच्या आयुष्यातला सर्वात मोठा सण, सर्वात मोठी दिवाळी ही बावीस जानेवारीच असणार. Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.